ऐश्वर्य कट्ट्यावर अनुभव समृद्धतेची शिदोरी. ऐश्वर्य कट्ट्याचे मानकरी होते एबीपी माझाचे स्टार रिपोर्टर मिकी घई, पुणे अग्निशमक दलाचे प्रमुख देवेंद्र पोटफोडे आणि शिवछत्रपती पुरस्कार विजेते पैलवान गोविंद पवार. यावेळी प्रमुख अग्निशमक अधिकारी देवेंद्र पोटफोडे यांनी फायरमन पासून ते मुख्य अग्निशमक अधिकारी हा प्रवास, आग विझवतानाचे थरारक अनुभव आणि प्रगत देशातील यंत्रणांची माहिती दिली. आगीच्या घटना टाळण्यासाठी जागरूक राहण्याचाही सल्ला दिला. पत्रकार मिकी घई यांनी पत्रकारितेतील अनुभव तसेच गुवाहाटीतील घटनाक्रम ऑफ the record सांगितला. ऐश्वर्य कट्ट्याच्या माध्यमातून लोकांना जोडत असल्याबद्दल आनंद व्यक्त केला. शिवछत्रपती पुरस्कार विजेते पैलवान गोविंद पवार यांनी ग्रामीण भागातील मुलांना कुस्तीसाठी घडवत असल्याचे सांगितले. याच मातीतून चार महाराष्ट्र केसरी व पंचवीस ते तीस आंतरराष्ट्रीय कुस्तीगीर घडवल्याचं सांगतानाच जे कुस्तीतून मिळाले ते समाजाला परत देण्याचा प्रयत्न असल्याचं अभिमानाने सांगितले. यावेळी Appa Renuse व मित्रपरिवारातील सदस्य उपस्थित होते.
पुण्याची एक ओळख आहे कट्टा म्हणून. बरेच ठिकाणी वेगवेगळे कट्टे असतात, बरेच लोक त्या ठिकाणी येतात, वेगवेगळ्या क्षेत्रातील येतात आणि गप्पा रंगतात, एक वेगळी ओळख तयार होते, नॉलेज मिळतं, वेगवेगळ्या क्षेत्रातलं कळतं. आणि आज इथं ऐश्वर्य कट्ट्यावर आल्यानंतर देखील तेच पाहायला मिळालं. म्हणजे राजकीय क्षेत्र असेल, उद्योग असेल, वेगवेगळ्या क्षेत्रातील लोक इथे एकत्र आहे. खरं तर मी ऐश्वर्य कट्ट्याबद्दल बरेचदा ऐकलं होतं, बरेच अनेक मान्यवर आतापर्यंत या कट्ट्यावर येऊन गेलेत आणि मला या ठिकाणी आज आमंत्रण मिळालं आणि त्यानंतर आल्यानंतर एक वेगळं पण वाटलं. खरंच माझे एक्सपिरियन्स शेअर करताना त्यांचेसुद्धा मला एक्सपिरियन्स ऐकता आले आणि एक नवीन रिलेशन, एक नवीन नातं या ठिकाणी तयार झालं. आणि या भागात पत्रकार म्हणून माझ्यासाठी तर नवीन संधीच होती म्हणजे ही, आणि नवीन ओळख मला नक्कीच भविष्यात याचा फायदा होईल. आणि पत्रकार म्हणून एक माझ्या सुद्धा माझ्यावर जो रिस्पेक्ट, जो मान सन्मान दिला त्याच्यामुळे नक्कीच माझ्यावर सुद्धा काही जबाबदारी वाढली आहे. ऐश्वर्य कट्ट्यातील या सगळ्या इथे जे मान्यवर आले होते, उपस्थित जे मेंबर आहेत यांच्यासाठी खरंच खूप भारी वाटलं.
कट्ट्याबद्दल मी नेहमीच ऐकत आलो, पण पहिल्यांदा म्हणजे कट्ट्यावरती यायचा आणि आपले अनुभव शेअर करायचा पहिल्यांदाच पहिलाच अनुभव आहे. अं, आप्पासाहेब रेणुसे, ॲडव्होकेट जगताप, अं, पांडुरंगजी अं, लोकमतचे, या सगळ्यांनी ज्यावेळेस पहिल्यांदा सांगितलं की तुम्ही या इथे कट्ट्यावरती, मला असं वाटलं की अरे पहिल्यांदाच कोणतरी एका वेगळ्या क्षेत्रातल्या माणसाला इथे बोलवतोय, आपलेही विचार ऐकतोय आणि मला विचार शेअर करताना मला इतकं बरं वाटलं की आज जे मी काही विचार व्यक्त केले, माझी अपेक्षा एवढीच होती की ही सगळी जी मान्यवर मंडळी आहेत, ही जेव्हा कुठे बाहेर जातात तर ही लोकं पण माझ्या डिपार्टमेंटच काम करतील, लोकांमध्ये जास्तीत जास्त जनजागृती निर्माण करतील की जेणेकरून एक चांगलं पुणं सेफ शहर म्हणून आपण त्या शहरात वागू, असं कुठेतरी या निमित्ताने होतं आहे. कट्ट्यावरती बोलवल्याबद्दल पुन्हा एकदा अ, आप्पासाहेबांचं, अ, जगताप साहेबांचं, पांडुरंगजींचं, सगळ्यांचं मनपूर्वक आभार. ऐश्वर्य कट्टा खरोखरच एक ऐश्वर्यपूर्ण आहे एवढंच सांगेन. धन्यवाद.
ऐश्वर्या कट्ट्यावर मला बोलवलं आमचे गुरुवर्य आप्पासाहेब आणि विलासदादा आणि मरगजे सर पत्रकार, परत तुम्ही स्वतः निंबाळकर, मला आम्हाला इथं बोलवून आमचा मान सन्मान केला त्याबद्दल मी पहिलं तुमचा मनपूर्वक आभारी आहे. आणि ऐश्वर्या कट्ट्यावर मला पहिल्यांदाच मान मिळाला. मी प्रसिद्धी माध्यमापासून थोडं लांब असतो, कारण मी स्वतः पहाटे चार वाजल्यापासून मी प्रॅक्टिस मुलांची घेत असतो. म्हणजे मी सोशल मीडिया किंवा इतर ह्याच्यात मी जात नाही. मला असं असं मरगजे सरांचा फोन आला की बाबा असं असं तुम्ही कट्ट्यावर येचाल का? मी म्हणलं बघतो बाबा, म्हणलं मला काही एवढं जमत नाही बरं का बोलायला. म्हटलं ठीक आहे, म्हणले तुम्ही या तरी. मग मी आलो आणि मला जे काही मान सन्मान दिला त्याच्याबद्दल मी खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.